त्रिशा खेळती. आपण असंच आज भाऊ पण घरीच आहे का नाही? भाऊ बरोबर खेळायचं. हा भाऊ कुठं आहे का? भाऊ, भाऊ दाखव. हा भाऊ. रोहन, मम्मीची आठवण येते का तुला?
नाही.
आ, आठवण येते?
येते.
खरं सांग बरं.
खरं.
मी कमी सांभाळतोय का तुला? हा, तुला सांभाळत नाही का मी?
समान.
जास्त माया कोण करतय? हा, मग कशी मग आठवण येते म्हणला? मी तिला मारला होता का रे रोहन?
नाही.
हा, मी भांडलो होतो का?
नाही. नाही.
मग ती गेली का मी मारून तिला वाट लावलं? हा,
आ?
ती गेली मनानं का मी तिला मारलं?
ती मनानं गेली.
मनानं गेली. मग आठवण करायची का त्याची? तू तुझा विचार केला का?
नाही.
त्रिशाचा विचार केला का?
नाही.
आर्यन कुठं आहे?
तिथं.
कुठं?
ती वावरात.
गणपती बाप्पाकडं.
हा.
आज किती बोलती बघितला का? का रडायला? का रडायला?
तू का रडायला?
भोवरा काय, भोवरा फास्ट फिरवला र रोहन. कुठे गेला रे भोवरा? ऐक, लागतय त्रिशा. भूक लागली काय? आ, भात भाजी आहे बघ, खा.
नाही.
हा? औ का पोळ्या खायची?
तू करणार नाही का?
मी नाही करत पोळी, नाही येत मला. सांगितलंय की कराया.
केला.
हा?
केला.
कीर्तीला म्हटलं कर. थांब ग त्रिशा. बाप रे, आपल्या भाऊन बघ भाऊरा कसा फिरवला, गरा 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 गरा. ए लागल ए त्रिशा.
उई, लागल ती काय ती काय.
रोहन, रोहन आहे माझ्या पशीच राहणार कायम. खाली बसतो. माझ्या पशीच राहणार का जाणार?
तुझ्या तुझ्या कर राहणार.
आ, काय कालवा करती रही?
बस मम्मी नाही रडल.
मम्मी नाही रडल, पण समजवायला पप्पा आहे की. जोपर्यंत मी आहे ना, तुम्हाला कधी तुमच्या आईची आठवण येऊ देणार नाही मी, कधीच नाही. डोळ्यात पाणी का आलं तर तुझ्या? तुम्हाला कळतंय रे, पण तिला कळलं का? हा हा, मग कोणासाठी रडायचं नाही ना, हे करायचं नाही. मस्त खाऊन पिऊन राहायचं माझ्या वागा. बघ ते आर्यन कुठं खेळतंय. भाऊ कुठं आहे ग? भैया कुठं आहे? भैया पप्पी दे त्याला, भैयाला पप्पी दे भैयाला. आप मम्मीची आठवण येते तुला? मम्मीची आठवण नाही येत का? नाही, नाही येत. गरज नाही का? नाही मम्मीची गरज आहे का तुला? हाय? नाही नाही. माझ्या एवढ्याशा लेकराला सोडून गेली तू अवदसा, तू तिकडच राहा. तुला वाटतंय काय? बघ किती लेकरू खुश आहे, बघ त्याचं तोंड किती टवटवीत आहे, किती खेळतीय. बघ रोहन पण खेळायलाय, मस्त आहे ते. त्याला आठवण नाही येत तुझी पण. रोहन, तुला येते का आठवण? नाही म्हटलं. बघ घागरीनं पाणी आण, पाणी आण, जा जा पाणी भरून आण. कुठनं आणती? इथनं आणती होय. गरज नाही आम्हाला, आम्ही सुखी हाव. आर्यन पण मस्तपैकी खेळायलाय, येईल तिकडे. पाणी आणती आणि जा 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 हापशाहून आण. उग मस्त म्हटलं तिला पाणी आण मग.
त्याला चालत येतं का?
अरे ती काय खरं जाणार आहे काय? आपलं बोर नाही का? पाणी आणायला जायची गरज आहे का?
चिरी.
हा मग कसं म्हणतोय? एवढ्याशा एवढ्याशा लेकराला सोडून गेली तू. रा आम्ही पण एकदम झक्कासपैकी आहे बघ. कशी खेळतेत माझी लेकरं. मम्मी, मम्मीला काय म्हण, ऐक की मम्मी तुझी गरज नाही, गरज नाही. मी हाय म्हणा, पप्पाला सांभाळते. हा इथं थांबू, इथं थांबू. हा हा हा.
मम्मी कुठं आहे तिलचे?
मम्मी गेली का नाही? आपल्याला गरज नाही का नाही? ओ आण पाणी आण. तुला काय निरोप द्यायचा आहे काय? तिला 5 रुपये नाही, तुला 10 रुपये देतो.
5 रुपये दे की. दे की.
मग पाणी नाही? बरं असू दे, नको पाणी आपल्याला, नको. तू स्वयंपाक करते त्रिशा? अयो त्रिशा, त्रिशा स्वयंपाक करते आपल्यासाठी, खायला करते.
देवा.
अजून 2-4 वर्षांना तर करेलच की छोट्या छोट्या भाकरी. हा काय म्हणती? पाणी आणती म्हणती. नको आणू त्रिशा, नको नको नको. आर्यन कुठं आहे बघ, तिघांना मिळून जेवण करा. हा शाळा शाळा हाय वाटतंय रा आज.
कुठे आहे?
नाही का शाळा? खरंच मी माया करतोय का नाही तुझ्यावर? खरं सांग बरं. हा ती असल्यावर करते का माया? कधी जाणार का मला सोडून तिच्याकडं तू? कधी? खरं सांग. गोविंद मामा आला, पळा गोविंद मामाकडे खेळायला. गोविंद मामा ये की म्हणावं.
त्रिशा, मम्मीची गरज आहे का? गरज आहे का? मम्मीची आठवण येते का तुला? तुला खायला दिलं का नाही मी? दिलं का नाही खायला?
कुठं?
हा. दूध प्यायचंय का तुला? दूध प्यायचंय? जा, फ्रीज मध्ये आहे दूध. काढला बाबा दरवाजा. खुश आहे, खुश आहे, एकदम खुश आहे. गरज नाही, कोणाची गरज नाही. एकदम झक्कासपैकी हवा मी खुशीत. अगोय मा, लाईट येईल, चल, करंट लागल तुला. पळ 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 इकडं. मोबाईलमध्ये बघ बघ बघ. ये ये ये, नीट बस. तेल का लावला नाही? आर्यनला म्हणावं, पप्पा म्हणते जेवायला या, जेवण करा. पुरणपोळ्या खायच्यात ना तुम्हाला? आपण मी बनवतो माझ्या हाताने.
ए, इथं.
कीर्तीला सांगितलंय बनव म्हणून, ती बनवून देईल, खा मग. अय तोंड काढ, ए. काढ की तोंड. हात दुखायलाय माझा. बास, व्हिडिओ इथंच बास. एकदम झक्कास सुखी हवा आम्ही सुखी. आर्यनला बोलून आण, पळ, जेवण वगैरे करू. त्रिशा, जेवायचं? काय खाणार तू? भाकरी? भाकरी नाही रे, भात आहे. भात आणि वरण केलंय. ए, कुठं चालली? नको पाणी आपल्याला, ये. नाराज आहेस र तू आतल्या आत. त्या कुत्रीला विसरून जा, मी आहे की इथं. मम्मीची गरज नाही. गरज आहे का? कानातलं काय आहे ग कानात? काय नाही, मुंगी आहे. काढ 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 काढ, तोड कान माझं, खा, तोडून खा कान माझं. अयो.